तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मी एक भांड्याचा व्हिडिओ टाकेला होता, तर त्याच्यावर भरपूर कमेंट येत होत्या का तर या मला सांगा का काय काय कागदपत्र लागते म्हणून फॉर्म भरासाठी. तर आता काय आहे ना, कमेंटीमध्ये एवढं सांगितलं जात नाही बरोबर काय काय लागते आणि काय काय नाही माहिती. तर अशा भरपूर कमेंट येत होत्या का सांगा म्हणून आम्हाला. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागते म्हणून. तर किती दिवसाचा काढणार होता व्हिडिओ, पण मग व्हिडिओज घेता आलं नाही, कारण की कसं राहतं आता काढू उद्या काढू असं होऊन जातं त्याच्यामध्ये. तर म्हणलं चला आता, कारण की कसं राहतं आता भांडे भेटले तर प्रत्येकालाच फायदा होतो त्याच्यामध्ये. पण भांड्याचं जाऊ द्या, पोरासाठी जास्त कामाचं राहतं असं राहतं. भांड्याचं काय, भांडे आपण घरी बी घेऊ शकतो, पण मग काय भेटते तर घेतले पाहिजे मग म्हणणे. तर त्याच्यामध्ये लागणारे कागदपत्र पहिले लागतं आधार कार्ड, तर आपल्या पुऱ्या फॅमिलीचं आधार कार्ड लागतं त्याच्यामध्ये. तर लहान पोरं असल्यानं तुम्ही त्याचंसुद्धा द्या, कारण की कसं राहतं आपण म्हणतो लहान आहे तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नाव घेतलं जात नाही. तर जेवढे नावं दिले आपण त्याचे त्या, पण लहान पोरासाठी कसं राहतं मग ते मोठं झाल्यावर त्याला बी शिष्यवृत्ती भेटते, त्याच्यासाठी लय महत्त्वाचं राहतं ते. तर लहान पोरं किती बी लहान असलं त्याचं आधार कार्ड असलं तुम्ही ते नक्की करा आणि मग का फॉर्म भरत नाही आधार कार्ड करून सनी, कारण की आता फॉर्म भरणं प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन चालू आहे, तर तुम्ही कुठे बी भरू शकता ते फॉर्म. तर त्याच्यासाठी आधार कार्ड लागते पुऱ्या घराचे, पासबुक नंबर आणि आपला उत्पन्न आणि आपला जो राशन कार्ड नंबर आहे तो सुद्धा लागतो. तर पुरा एवढं चार लागते फक्त, त्याच्यामध्ये काही जास्त कागदपत्र लागत नाही, एवढेच लागते. तर ऑनलाईन जरी फॉर्म भरला ना तुम्ही तर त्याच्यामध्ये पहिले तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला मग नंतर ज्यावेळेस तुमचं नाव सिलेक्ट झालं ना त्यावेळेस तुम्हाला ओ टी पी येत होतं. आम्हाला बी काय झालं होतं, ज्यावेळेस नाव सिलेक्ट झालं होतं त्यावेळेस आम्हाला फोन आला, तर फोन आल्याच्या नंतर ते नाही विचारलं होतं तर तुम्हाला किती मुलं आहे ते, मग आपल्याला ते सांगणं लागतं. तर आपले मुलं कितवीला आहे ते पण सांगणं लागतं त्याच्यामध्ये. तर आम्हाला विचारलं होतं तर आम्ही सांगितलं होतं जितकीला पोरं आहे तुमचे आपले, तर ते सांगणं लागतं कितवीला आहे म्हणून सनी. तर एवढं सांगितल्याच्या नंतर ते नाव ते सिलेक्ट करून घेते आणि आपल्याला मग ओ टी पी येतो नंतर. तर ओ टी पी आल्यानंतर आपल्याला जो ओ टी पी येईल राहतो तो त्याला सांगणं लागतं, तर आपलं सिलेक्ट होऊन जातो. आणि मग नंतर आठ एक दिवसानं तर मग आपल्याला मेसेज येतो समजा तर तुमचं कार्ड बनेली म्हणून सनी, तर आपण ऑनलाईन ते कार्ड काढू शकतो असं राहतं. तर आपण ऑनलाईन जर फॉर्म भरला तर ऑनलाईन ते काढून भेटतं मग आपल्याला, तर काढायला काही पैसे लागत नाही जास्त, तर पन्नास रुपयेच लागते ते काढायला, तर तुम्ही काढू शकता ऑनलाईनसुद्धा ते. तर मग राहतं नंतर ही स्कीम तर भांड्याची, तर भांडे बी लगटच भेटते आता, कारण की आता चालूच आहे ती स्कीम वाटणं चालू, किटचं चालू आहे, तर ते भांडे तुम्हाला लगटच भेटून जाईल. तर एवढेच फक्त कागदपत्र लागतं, फॉर्म भरायला काही जास्त लागत नाही. तर भांडे तर भेटूच राहिले, तर भांड्याचं काही एवढं विषय नाही आहे, पण पोराच्या शिष्यवृत्तीसाठी जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला सांगते मी काय काय स्कीम भेटणार आहे त्याच्यावर. तर पोराला शिष्यवृत्ती एका लाखा लोक भेटणार आहे त्याच्यावर. जर कधी आपले पोरं आता लहान असले त्यावेळेस एवढी थोडी शिष्यवृत्ती भेटते, काही एवढी भेटत नाही. तर सातवी आठवीला असले तर अडीच अडीच हजार रुपये भेटत्या, एकाला अडीच हजार रुपये भेटत्या, दोन असले तर पाच हजार रुपये भेटत्या. आणि दोन जास्त करून तर दोनच मुलं राहते, कोणाला कळत नाही. तर दोन असले तर अडीच हजार रुपये अडीच अडीच हजार रुपये भेटत्या, तर असे पाच हजार रुपये भेटत्या. आणि दहावी बसून पुढं शिल्लक भेटायला सुरुवात होती. तर आता पुढं शिक्षण म्हणलं तर जास्त अवघड राहतं, तर त्याच्यासाठी एका लाखा लोक शिष्यवृत्ती त्याच्यावर भेटती. तर शिष्यवृत्ती भेटती तर शिष्यवृत्ती आपल्याला काही काड काड्या काड्या भेटत नाही. तर नंतर शिष्यवृत्ती भेटायला सुरुवात होते. असं राहतं तर किती दिवसांनी भेटते, तर एक वर्ष लागतो त्याला तरी बी त्यावेळेस आपल्याला शिष्यवृत्ती भेटते, तशी काही भेटतच नाही. तर कार्ड रेणू लागतं त्याला, तर त्यावेळेस तुम्हाला शिष्यवृत्ती भेटणार. तर हे झालं दोन. तर आता नंतर पहिले पेट्या भेटत होत्या, तर आता काही पेट्या भेटून नाही राहिल्या, तर ती स्कीम होऊन जाईल. तर आता फक्त भांड्याचं चालू आहे. तर शिष्यवृत्ती ही कायम चालू राहते. तर शिष्यवृत्ती करता सुद्धा आपल्याला फॉर्म भरणं लागतो. तर असं एखादा काही भेटत नाही ती शिष्यवृत्ती, तर त्याच्याकरता आपल्याला पहिले फॉर्म भरणं लागन आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला शिष्यवृत्ती भेटन. तर ज्या दिवशी तारीख दिले त्याच त्याच तारखेला तुम्ही तिथे जायचं. तर एक दिवस बी इकडे तिकडे होऊ द्यायचा नाही, कारण की तुम्ही जे एक दिवस जर सोडून गेले तर नंतर तुमचा फॉर्म तिथे दिसणारच नाही, तर रिजेक्ट होऊन जातं ते पुरं. तर ज्या दिवसाची तारीख आहे त्याच दिवशी तुम्हाला तिथे जाणं लागेल, तर त्यावेळेस तुम्हाला शिष्यवृत्ती भेटेल. ते ते कागद जे आपले राहते ते पुरं आधार कार्ड, ते बँकेचं पासबुक आपल्या मुलाचं ते, तर ते तिथून तुम्ही घेऊन जायचं. तर त्यावेळेस तुम्हाला ती शिष्यवृत्ती भेटेल. तर ते कागद जमा करून घेत्या मग नंतर आपल्या बसून, आणि मग नंतर आपल्या खात्यावर पैसे येत्या. तर असं राहतं. आणि त्याच्यानंतर म्हणलं तर आपल्याला त्याच्यावर घरकुलं बी भेटत्या. तर घरकुल म्हणलं तर अडीच लाख, अडीच म्हणते साडेचार लाख लोक त्याचं घरकुलचं हे राहतं. तर आता तर घरकुलाचं काही चालू नाही आहे, तर घरकुल बी भेटणार आहे त्याच्यावर नंतर. तर आता टप्प्याटप्प्यानं चालू आहे एक एक. आता पहिले पेटीचं होऊन गेलं, आता भांड्याचे किटचं चालू आहे. तर आपल्या शिष्यवृत्तीचं तर कायमच चालू आहे, फक्त त्याला बारा महिन्याच्या नंतर भेटणार आहे. पण मग आता काय ना, तर त्याच्यावर घरकुलसुद्धा भेटणार आहे. तर साडेचार लाखाचं हे त्याच्यावर घरकुलाचं. तर आता प्रत्येकाला भेटणार आहे, ते ज्याचे ज्याचे नाव आहे त्याच्यामध्ये तर त्याचे त्याला भेटणार आहे. तर चला आता एवढंच सांगते मी, कारण की कसं होतं किती दिवसाचं चालू होतं, तही सांगा तही सांगा काय काय लागतं म्हणून त्याच्यामध्ये. तर मला वाटलं चला आता एक एक व्हिडिओ बनवूनच घेऊ. कसं राहतं ना, तर सांगितलं तर प्रत्येकाचा फायदा होतो, तर याच्याकरताच व्हिडिओ काढला होता मी.